स्टार्ट.
आज संपूर्ण महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांचं लक्ष मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी होतं. तर गटप्रवर्तकांना एक हजार रुपयाची जी वाढ देण्यात आलेली होती त्याच्या संदर्भात प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. दहा हजार रुपये जाहीर केल्यावरती हजार रुपये देऊन गटप्रवर्तकांचा अवमान करण्याचं काम सरकारने केलेलं आहे. याचा निषेध सर्व राज्यभर होतो आहे. आशांना न्याय दिला, परंतु गटप्रवर्तकांना वंचित नाही ठेवलं तर अपमानास्पद त्यांना वागणूक दिली आणि आर्थिक मोबदला दिलेला आहे. या संदर्भात रात्रीपासून सर्व मंत्र्यांशी बोलण्याचा प्रयत्न सुरू होता. आज सकाळी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही सर्वांनी मिळून दादा भुसे कॅबिनेट मंत्री यांना भेटून राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना आणि कॅबिनेटच्या मंत्रिमंडळात हा विषय घ्यावा यासाठी आपण त्यांना विनंती केली. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री निवासस्थानी जाऊन, अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी जाऊन, तानाजी सावंत यांच्या निवासस्थानी जाऊन आपला प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, निवेदनं दिलेली आहेत आणि कृती समिती म्हणून आम्ही सर्व भूमिका मांडलेली आहे. त्याबरोबर सह्याद्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी मिटिंगसाठी मध्ये आपल्याला मुख्यमंत्री महोदयांशी बोलण्यासाठीची संधी मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो आणि आम्हाला या संदर्भात राज्याचे विधान परिषदेचे विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय आमदार नरहरी झिरवाळ साहेब यांच्यामुळे एक संधी मिळाली आणि आपल्या कृती समितीच्या वतीने महाराष्ट्राच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या उज्ज्वलताई पडवलकर या त्या ठिकाणी गेल्या होत्या. त्यांनी मुख्यमंत्री महोदय आणि त्याचप्रमाणे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्याचसोबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी यांच्यासोबत आपले झिरवाळ साहेब आणि पडळकर यांनी जी काही त्या ठिकाणी चर्चा केली ती आपल्यासमोर उज्ज्वलाताई सांगतील असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की काल जी आर हा महाराष्ट्र शासनाचा निघाला आणि त्यामध्ये आशाताईंना पाच हजार आणि गटप्रवर्तकताईंना एक हजार रुपयाची वाढ ही जाहीर झाली. खरं तर ही झालेली वाढ संघटनेला, कृती समितीला आणि तुम्हालाही कुणालाच मान्य नाही. रात्रीपासून कृती समितीचे लोक झोपलेले नाही आहेत, रातोरात प्रवास केलेला आहे, सकाळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपल्या काही गटप्रवर्तकामध्ये सुद्धा संताप व्यक्त होत असताना काही गटप्रवर्तक सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि वेगवेगळ्या मंत्रालयात किंवा आमदार खासदारांना, मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु गटप्रवर्तक ताईंना या ठिकाणी सांगावं असं वाटतं कुणालाही त्यांना भेटू दिलं नाही. परंतु एक अशी गोष्ट झाली की कृती समितीच्या वतीनं सकाळी भुसे साहेबांसोबत आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी इथं कॅबिनेटची बैठक सह्याद्री अतिथीगृहावर चालू होती आणि ते सह्याद्री अतिथीगृहावरची कॅबिनेटची बैठक चालू असताना झिरवाळ साहेब यांनी आपल्याशी चर्चा केली कृती समितीशी आणि लगेच त्यांनी मला वर घेऊन गेले आणि कॅबिनेटची बैठक चालू असताना तिथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस आणि आरोग्य विभागाचे प्रधान सचिव हे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये झिरवाळ साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की गटप्रवर्तक ताईंना जे हजार रुपये वाढ दिलेली आहे हे खूप कमी आहे. लगेच मी सुद्धा या ठिकाणी मांडणी केली की सर त्यांना फक्त प्रवास भत्ता मिळतो आणि हजार रुपये वाढ ही खूपच तुटपुंजी आहे आणि आपण याचा रिपीट प्रस्ताव घ्यावा आपल्या कॅबिनेटमध्ये आणि आपण त्यामध्ये जी तुमची ज्या म्हणजे घोषणा केलेली वाढ होती दहा हजार रुपये ती गटप्रवर्तकांना द्यावी. तातडीने लगेच आपल्या अजितदादा पवारचं त्या ठिकाणी उत्तर आलंय की आम्ही तो रिप्रस्ताव येणार आहे, म्हणजे आता त्याबद्दल आम्ही विचार करणार आहोत आणि आता जी बैठक होईल पुढची, खरं तर रात्री उशिरा हा जी आर घोषित झाल्यामुळं आपल्या पुढे आल्यामुळं कॅबिनेटमध्ये आजच्या प्रोसिडिंगवर आपला विषय आला नव्हता, परंतु आता अजितदादा म्हणाले की जे हजार रुपये जाहीर झालेले आहेत ते रिपीट कॅबिनेटमध्ये येणार आहे आणि आम्ही परत एकदा दहा हजार रुपये किंवा सहा हजार दोनशे बद्दल आम्ही गटप्रवर्तकांचा विचार करणार आहोत असं सगळ्यांच्या देखत ते म्हणालेले आहेत. आता आम्ही पाठपुरावा नक्कीच करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये गटप्रवर्तकामध्ये संताप आहे, परंतु भगिनींनो एक एकीनं पळून काही मिळणार नाही. कृती समिती खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. या गटप्रवर्तक ताईंनी बघितलेलं आहे. आज कालपासून जे आम्ही कृती समिती म्हणून बघत आहेत की वेगळीकडे जायचं का, एक एक ते जायचं का, मुंबईला धडकायचं का, या महिलांनी सांगावं की मुंबईला जाऊन कुणाची भेट होतं का, कारण गेटच्या मध्ये कुणालाही एंट्री देत नाही. हे वास्तव आहे, या सगळ्यांच्या देखत मी सांगत आहे. कृती समितीला झोप नाहीये, सातत्यानं प्रयत्न करत आहे. आपण विश्वास ठेवावा एवढीच विनंती आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. कृती समिती पाठपुरावा करत, इलेक्शन झाले तरी विधानसभा पुढे आहे, तुम्हाला मिळून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. परंतु तुम्ही जर असा अविश्वास दाखवला तर कृती समिती पुढे प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित राहील, एवढंच आपल्याला आव्हान करतोय. आजची सुद्धा चर्चा चांगली झाली. खरं तर आज निर्णय घ्यावा असंच वाटत होतं, तुम्हालाही वाटत होतं, आम्हालाही वाटत होतं, परंतु काही गोष्टी कायद्याच्या बाहेर जाऊन त्यांनाही करता येत नाही असंही ते म्हणाले. परंतु आपला रिपीट प्रस्ताव होणार आहे. ही वाढ जास्तीत जास्त आम्ही करून घेण्याचा कृती समिती नक्की प्रयत्न करणार आहे. आपण ते विश्वास ठेवावा एवढीच आपल्याला विनंती आहे.
बोला.
नमस्कार. आमच्या सहकारी कृती समितीतल्या सहकारी आत्ता जे आपल्या पुढे माहिती दिलेली आहे, या माहितीच्या आधारावर आपण दीड महिना काय करायचं? म्हणजे बऱ्याच गटप्रवर्तकांचं असं म्हणणं होतं की आता आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहिता लागल्यानंतर आम्हाला काही मिळणार नाही, मग आम्ही अजून दीड महिना वाट बघायची का, असं सगळ्या महिलांचं म्हणणं आहे. पण ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तक भगिनींना माझी माझी विनंती आहे की आपण दीड महिना वाट बघण्यापेक्षा आपण आपल्या आपल्या भागात इलेक्शनच्या निमित्तानं जे मंत्री येणार आहेत त्या मंत्र्यांना तुम्ही घेराव घाला, तिथं निवेदन द्या, आमचे दहा एक हजारचे दहा हजार करा. हे तुमचं जे म्हणणं आहे ते तुम्ही आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या वेळेला इलेक्शनच्या वेळेला मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री कोणी जे येतील त्यांना घेराव घाला आणि तुमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत पोहोचवा. म्हणजे असं होणार नाही की आपला दीड महिना मागं गेला. आणि आत्ताची आचारसंहिता आहे ती लोकसभेची आहे, त्यामुळं आहे हे मंत्री आत्ता बदलणार नाहीत, ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बदलणार आहेत. त्यामुळं या दीड महिन्याच्या काळात तुम्ही मंत्री आणि खासदारांना निवेदन द्या. कृती समिती एका बाजूला पाठपुरावा करेल, दुसऱ्या बाजूला तुम्ही आपापल्या भागातल्या मंत्र्यांना मंत्र्यांना निवेदन द्या. आणि आपण एकोणीस मे नंतर एकोणीस मेला निकाल लागेल, त्यानंतर आचारसंहिता संपेल, एकोणीस मे नंतर परत एकदा आपण गटप्रवर्तकांच्यासाठी नवीन जोमानं आपण ही लढाई सुरू करू आणि दहा हजार घेऊनच थांबेल. हा हे आव्हान मी आजच्या निमित्तानं करते.
कुणीही गटप्रवर्तकांनी नाराज न होता दीड महिन्याचं, फक्त दीड महिन्याचं मध्ये अंतर आहे, दीड महिन्यानंतर परत आपण ही लढाई सुरू करतोय, हा इशारा सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मधल्या काळात दीड महिन्याच्या काळात तुम्ही आपापल्या पातळीवर पाठपुरावा करा. आणि या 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 अगोदर आपण कसं मंत्र्यांना, आमदारांना सगळ्यांना हैराण करून सोडलं, तसं तुम्ही इलेक्शनच्या दरम्यान सगळ्यांना हैराण करा.
सर्व मिळून
त्यामुळे आपल्याला जे जी आर निघणं तुमचं सोपं होईल. हेच आव्हान मी आज गटप्रवर्तकांना करेन. धन्यवाद.
निलेश बोला,
महाराष्ट्रातील सर्व गटप्रवर्तकांना खऱ्या अर्थानं सांगू इच्छितो की गेले अनेक वर्ष कृती समितीच्या माध्यमातून आशा आणि गटप्रवर्तकांना न्याय देण्याचं कामकाज कृती समितीने या ठिकाणी केलेलं आहे. अनेक संघर्ष केले, अनेक आपण संघर्ष करत असताना पहिला संप आपण यशस्वी केलेला आहे, दुसराही संप आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी केलेला आहे, तिसरा सुद्धा आपला हा संप यशस्वीच्या दिशेनं आपण निम्म पाऊल पूर्ण केलेला आहे, निम्म पाऊल आपलं राहिलेलं आहे. जरी एक हजार रुपये गटप्रवर्तकांना जरी मिळाले जरी असले तर कृती समिती याचा पिछा सोडणार नाही. नक्कीच आपल्याला आपल्या लक्षाकडे त्या ठिकाणी घेऊन जाण्याचा कृती समिती प्रयत्न करेल. नक्कीच महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांनी आपल्या हिमतीवरती, आशांच्या हिमतीवरती, गटप्रवर्तकांच्या हिमतीवरती आपली कृती समिती आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला कृती समिती तुम्हाला नक्कीच न्याय मिळवून देईल.
बोला दिलीप.
माझ्या पूर्वी वक्त्यांनी जे काही सांगितलेलं आहे, सर्व महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तकांना माझी नम्र विनंती आहे, कोणीही गैरसमज करून घेऊ नका. ही सरकार आहे आणि आपली लढाई आहे. आपली लढाई, आपल्या हक्काची लढाई, यासाठी ही कृती समिती तयार केलेली आहे. आपल्या हक्काच्या मागण्या तुमच्या पदरात पाडून घेण्यासाठी ही कृती समिती वचनबद्ध आहे. त्यासाठी म्हणून आपण जे सातत्यानं काम करतो आहोत, या ठिकाणी कृती समितीचे घटक संघटना आहेत ते आपापल्या परीने सर्व लढतायत. आपल्या सर्वांना माहीत आहे की वेतन सुसूत्रीकरणामध्ये आपल्याला वगळलं गेलं आणि वेतन सुसूत्रीकरणामध्ये देखील आपल्याला त्यांना घेण्याची गरज आहे. जर ते घेतलं त्यासाठी पाठपुरावा आपण कृती समितीमुळे आपण करणार आहोत. दिल्लीच्या स्तरावरती सेंट्रलाइज जे काही वेतन सुसूत्रीकरण आहे त्याच्यामध्ये आपलं नाव कसा येऊ शकेल याचाही प्रयत्न आपण करणार आहोत. आणि या सरकारने जे काही बोळवण केलेलं आहे, एक हजाराचा निर्णय घेऊन बोळवण केलेला आहे, ती बोळवण कशी दूर होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला दहा हजार रुपये माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी जे जाहीर केल्याप्रमाणे दहा हजार रुपये कसे मिळतील याचा संपूर्ण प्रयत्न आपली ही कृती समिती करणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व ज्या माझ्या गटप्रवर्तक भगिनी आहेत त्यांना नम्र विनंती आहे, एक कृती समिती मध्यंतरी एक पत्र आपण दिलं होतं की कृती या गटप्रवर्तकामध्ये आता एक शिक्षित लोक आहेत, एम ए बी एड झालेले लोक आहेत, म्हणून एक प्रस्ताव पूर्वीचा एक तयार झालेला आहे, त्या कृती समितीच्या मागणीनुसार झालेला होता. तो प्रस्ताव देखील म्हणजे काय त्या प्रस्तावामध्ये की या गटप्रवर्तकांना उच्च शिक्षित असल्यामुळं शासनाच्या जीप शासन सेवेत सामावून घ्या अशा पद्धतीची मागणी जी पूर्वीची आहे ती पूर्वीची मागणी घेऊन आणि किमान तोपर्यंत वेतन सुसूत्रीकरणामध्ये आणा अशी मागणी घेऊन पुढचा लढा आपल्याला तीव्र करावा लागणार आहे. आणि कृती समिती स्वतंत्ररित्या गटप्रवर्तकाचा आंदोलन उभा करेल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
उमेश जरा बोला, एक मिनिट बोला.
एखाद्या महिलांना बोलू दे.
या ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्रामधून सर्व गटप्रवर्तक निराश झालेले आहेत, तरी सर्व गटप्रवर्तकाला कृती समितीच्या वतीने विनंती करण्यात येते की आपण निराश न होता कृती समिती सज्ज आहे की गटप्रवर्तकाला सहा हजार दोनशे किंवा दहा हजाराचा जी आर काढल्याशिवाय कृती समिती गप्प बसणार नाही. तरी सर्वांनी थोडं सौम्य पद्धतीमध्ये राहावं आणि जे काय आपल्याला मागण्या पदरात पाडून घ्यायचे ते शंभर टक्के कृती समिती घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि जे रातोरात या ठिकाणी सर्व नेते मंडळी आली त्यांचं बी या ठिकाणी मी कौतुक करतो आणि समध्या गटप्रवर्तकाला विनंती आहे की आपण निराश न होता या ठिकाणी घट्ट मन करून आपण भांडावं आणि आपल्या सर्व गटप्रवर्तकांना एकजूट दाखवावं, एवढीच या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो आणि आपण निराश न होता शांत राहावं एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. महाराष्ट्राचा मी कृती समितीचा सदस्य किंवा असं आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगत गुरु या नात्यानं मी आवाहन करतो. बोला बोला.
नमस्कार.
दोन गटप्रवर्तक घ्या.
शासनाला आमची एवढीच विनंती आहे का शासनाने शासनाने जे काही दिलेले आहे त्यावर
जळगाववाले कुठे?
एका एका जिल्ह्याच्या बोला,
अगदी आशांना पाच हजार वाढून आणि बी एफला हजार रुपये वाढवून जे काही आमची अपमानास्पद वागणूक दि वागणूक दिलेली आहे तेवढी जरा वागणूक पुनश्च निर्णय घेऊन शासनाने पुनश्च आमचा मानधनवाढीचा निर्णय घेऊन आमचा योग्य तो निर्णय लावावा हीच विनंती.
आता आपल्या या ठिकाणी जळगावच्या सुद्धा आपल्या गटप्रवर्तक काही आलेले आहेत आणि रात्रभर प्रवास करून सर्व आलेले आहेत.
हे का जळगाव?
बोलणार आहे?
जळगावच्या बोला,
हा, कोणी बोलणार आहे का तुमच्यातलं?
नाही बोलणार, नाही म्हणतात.
अश्विनी ताई बोला.
बोला.
कोण बोलणार आहे का?
जळगावचे ये ना,
नाही बोलत.
एका ह्या जळगाव, तुम्ही जळगावच्या आहेत ना? बोला ना. नाही बोलत,
नाही बोलत.
बोला ना.
ठीक आहे,
बोला.
सर नमस्कार.
बंद करा.
हा.
हा.
आज मी प्रथम कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते, कारण जो जी आर निघाला त्याची आम्ही आज कालपर्यंत वाट बघली आणि अचानक तो जो जी आर निघाला त्यामध्ये आशांना पाच हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना हजार रुपये अशी जेव्हा वाढ आली तेव्हा आमच्या गटप्रवर्तकांनाच नव्हे तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना हे एकदम ला-, लांछित गोष्ट अशी वाटली आणि अवमान झाल्यासारखं वाटलं त्यांना सुद्धा. म्हणजे हे एकदम, अ, एक अधिकाऱ्याला कमी पगार आणि त्याच्या खालच्या माणसाला जर जास्त पगार असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांच्या ध्यानात येऊन रा-, त्यांनी रातोरात प्रवास करून आज मुंबई गाठली आणि हीच खंत आमच्या बीएफच्या मनात होती, गटप्रवर्तकांच्या मनात होती. त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष लढताना आमच्या उज्ज्वलाताईंना बघितलंय, आनंदीताईंना बघितलंय, आमच्या Raju Desale साहेबांना बघितलंय, साठे साहेबांना बघितलंय, निलेश दादांना बघितलंय. त्यांनी जे अतोनात प्रयत्न करून आमचा हा प्रश्न जे मला वाटतं असा हे हजारावर फ-, फक्त एक शून्य द्यायचा विसरले असेल कदाचित. साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला विनंती आहे की जर हा शून्य विसरला असाल तर ताबडतोब शून्य त्याच्यावर तुम्ही टाकून दहा हजाराची मागणी आहे. आणि आमचा हा समायोजनाचा विषय आहे. आम्ही कालपर्यंत वाट बघितली की सगळ्यांचं समायोजन झालं, आमचं सुद्धा समायोजन होणार असेल म्हणून आमचा जी आर काढला नाही, पण त्यांनी आमचं समायोजन करावं आणि हे हजारावरचा एक शून्य चुकलाय तो एक शून्य चढवावा, दहा हजाराची मागणी आणि आमचं समायोजन करावं आणि त्यासाठी पूर्ण कृती समितीचे पदाधिकारी पाठपुरावा करतील याची मी नक्कीच ग्वाही देते आणि आम्हाला खुश करतील आणि आमची संघटना अशीच बलाढ्य करतील. आमचा अविश्वास नाही आहे प्रत्येकावर, देसले साहेबांपासून, उज्ज्वलाताईंपासून सगळ्या पदाधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे आणि तो विश्वास आम्ही असाच शेवटपर्यंत ठेवू, हेच मी दोन शब्द सांगू इच्छिते.
आत्ता जर ताईंनी जी गोष्ट सांगितलेली आहे की अजितदादा पवार यांनी एक हजार रुपयाचा गटप्रवर्तकाच्या बाबतचा जो प्रस्ताव आहे तो रिशेड्यूल होणार आहे, त्याला कॅबिनेटची मान्यता होणार आहे. जशी पाच हजारची मान्यता झाली आहे तशी एक हजारची झालेली नाही, असा त्याच्यातला अर्थ होतो. म्हणून गटप्रवर्तक भगिनींना विनंती आहे की ते बदल करण्यासाठी सर्व कृती समितीचे आम्ही सर्व पदाधिकारी आपण सर्व मिळून येणाऱ्या ह्या आचारसंहितेच्या काळात पाठपुरावा करून सरकारला दिलेला शब्द पाळण्यासाठी आपण भाग पाडू, हेच आव्हान आपल्या सगळ्यांच्या वतीने करतो. आपण सर्वजण लढलेलो आहोत आणि शंभर टक्के विजयी होणार आहोत, इतकं या ठिकाणी सर्वांना आव्हान करतो. निराश होऊ नका आणि आपण लढलोय, आपण काम केलेले, आपण हक्क मागतोय, म्हणून सर्वांनी आपण येणाऱ्या काळात पाठपुरावा करण्याचं काम सामुदायिकपणे करूया इतकं आव्हान करतो आणि सर्व लढणाऱ्या भगिनींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्याला एक टक्का त्यांनी दिलेले, दहा हाताच्या ऐवजी एक पाऊलच्या ऐवजी नऊ पाऊल सरकार मागं गेलेले, ते नऊ पाऊल पुढे आणण्यासाठी आपण नक्कीच सगळ्यांनी प्रयत्न करावा, इतकंच या निमित्ताने मी सांगतो. धन्यवाद.
बंद कर.
करा.